नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी आणि वर्षातून एकदाच करता येणारा किंवा तुम्ही इतर वेळी पण करू शकता, पण या नवरात्रीच्या नऊ नऊ दिवसामध्ये एकदाच करता येणारा उपाय आपण बघणार आहोत किंवा सेवा बघणार आहोत. या सेवेने तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहील, कुलदेवीचा अखंड आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आणि म्हणतो ना की इतर वेळी आपण जे जशी सेवा करतो, ज्यावेळी सेवा करतो त्याच्यापेक्षा जास्त पटीचं पुण्य तुम्हाला मिळेल किंवा फळ अधिक पटीने फळ मिळेल. कारण बघा, या नऊ दिवसामध्ये जेवढी शक्तितत्व देवीची आपल्यावरती प्रभावित असतात, आपल्या सेवेवरती प्रभावित असतात, तेवढी इतर वेळी नसतात. त्याच्यामुळे या नऊ दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आपल्या कुलदेवीची किंवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा उपाय करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपा साधा उपाय बघणार आहोत, पण खूप प्रभावी, सो सा सोपा जरी असला तरी खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही अगदी साधा आहे, क नक्की करून बघा. आता कधी करायचा, कोणी करायचा, कशा पद्धतीने करायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा उपाय तुम्ही कराच, न न चुकता कराच. कधी करायचा बघा, हा उपाय जो आहे तो तुम्हाला न म्हणजे नवरात्र उत्सवाच्या आठव्या दिवशी म्हणजे अष्टमीला करायचा आहे. आता ज्या दिवशी अष्टमी येते ते तो दिवस तुम्हाला माहीत आहे. तर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. आता कोणी करू शकतं, तर स श तर उपाय कोणीही करू शकतं असं काही नाही. घर आपल्या सगळ्यांचं आहे, आपल्या सगळ्यांना घरामध्ये सुख समाधान हवं आहे, लक्ष्मी हवी आहे, पैसा हवा आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला मासिक धर्म असेल, तुमचा मासिक धर्म वगैरे चालू असेल तर म्हणजे तुमचे मिस्टर देखील करू शकतात, मुलगी करू शकते, सासूबाई करू शकतात, अगदी कोणीही हा उपाय करू शकतं. पण घरातल्या कुलस्त्रीने जर हा केला तर अतिशय उत्तम. तर पण तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर इतर लोकांनी केला तरी चालतं. फक्त एकच लक्षात घ्यायचं की अष्टमीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला उपाय करायचा आहे. आता तिन्ही सांजेची वेळ म्हणजे कधी, तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता याच काळामध्ये का उपाय करायचा बघा, या काळामध्ये उपाय करायचा कारण विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की माता लक्ष्मी आपल्या घरापुढे, आपल्या दारापुढे चोवीस तासात सात वेळा येऊन उभी राहते. पण ती चोवीस तासामध्ये कि सात वेळा येऊन उभी खरी राहते, पण ती कधी येते कधी जाते आपल्याला माहीत नसतं. पण संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये ती तीन वेळा येते आपल्या दारापुढे, तीन वेळा या एका तासामध्ये ती तीन वेळा येते. म्हणून हा काळ जो आहे तो लक्ष्मीप्राप्तीच्या उपायांसाठी अत्यंत प्रभावी आहे. बस की.
अत्यंत प्रभावी आहे. त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेलाच करायचा आहे. तर बघा, साडेसहा ते साडेसात या काळामध्ये जरी इकडे तिकडे मागे पुढे झालं तरी चालेल, पुढं म्हणजे एक आठपर्यंत तर जरी केलं तरी चालते, काही हरकत नाही. तर आता काय करायचं बघा, सगळ्यात पहिले <clears throat> तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता आपण देवासमोर अखंड दिवा लावलेलाच असतो, तो दिवा अर्थात चालू असतोच, पण दुसरा तुम्हाला सेपरेट दिवा घ्यायचा आहे एक, आणि एक प्लेट छोटीशी घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तांदूळ टाकायचे आहेत. जर तुम्हाला अष्टदल कमळ का काढता येत असेल ना तर अष्टदल कमळ काढा, कारण आपण अष्टमीच्या दिवशी ही सेवा करतोय, आठव्या दिवशी ही सेवा करतोय आणि कोणतीही सेवा आपण नवरात्रीमध्ये करत असतो त्यावेळी मग कन्यापूजन असेल, दुर्गा सप्तशतीचं उद्यापन असेल, हे आठव्या दिवशी किंवा म्हणजे जास्तीत जास्त सेवा आपण आठव्या दिवशीच करत असतो, त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला आठव्या दिवशीच करायची आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले बघा तुळशीपाशी दिवा लावायचा. आता घरात तर काय अखंड दिवा चालूच असतो, तर दिवा लावल्यानंतर तुम्हाला घरातलं वातावरण अगदी सुगंधी करायचं आहे. छानपैकी धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे. हे त्याचं घड्याळ बघा, हे घड्याळ त्याला दाखवायचं आहे सगळ्यांना, आत्ता घेतलेलं आहे, ठीक आहे ना. तर कुठे आलेले, हां, धूप दीप अगरबत्ती लावून घर छानपैकी सुगंधित करायचं, कारण माता लक्ष्मीला सुगंध अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे ते आकर्षित होते आपल्या घराकडे. तर <clears throat> हे सगळं झाल्यानंतर तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर मग आपल्याला उपायाला किंवा या सेवेला चालू करायचं. तर सगळ्यात पहिले एक प्लेट घ्यायची छोटीशी, त्याच्यामध्ये अष्टदल कमळ काढायचं तांदूळाने. जर तांदूळाला हळद कुंकू लावायचे आणि आपलं अष्टदल कमळ काढायचं. जर तुम्हाला अष्टदल कमळ काढता येत नसेल तर स्वस्तिक काढलं तरी चालेल. स्वस्तिक ही काढायचं नसेल तर फक्त चार तांदळाचे दाणे त्याच्या म्हणजे थोडेसे तांदूळ त्या प्लेटमध्ये ठेवायचे आणि त्या तांदळावरती हळद कुंकू व्हायचं, एक फूल व्हायचं, त्या म्हणजे धूपदीपने त्याची पूजा करायची आणि त्याच्यावरती जो जो दिवा आहे तो दिवा तुम्हाला तो ठेवायचा आहे. आता गपके दिवा ठेवायचा आहे. आता त्या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. आता ती वस्तू गप की प्रबल बघितले त्यांनी सगळ्यांनी, दाखवलं ना सगळ्यांना. आता त्या दिव्यामध्ये एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. ती वस्तू जी आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी आहे. तर ही ल वस्तू जी आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी आहे. आता यामध्ये तुम्हाला शुद्ध जो दिवा आपण घेतलेला आहे त्यामध्ये दोन वातींची एक वात करायची आणि दिवा प्रज्वलित करायचा. दिवा दिव्यामध्ये जर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप तुम्ही टाकलं तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही आहे तो म्हणजे आहे तर तेलाचा दिवा लावू शकता.
तर आहे त्या तेलाचा दिवा लावू शकता, पण तुमच्याकडे जर तूप असेल, त्यात जर गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम. तर शुद्ध गाईचं तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, दोन लावायचा आहे, दोन वातींची एक वात करायची आहे आणि त्याच्यानंतर त्या दिव्याची पण पूजा आपल्याला करायची आहे. तर दोन वातींची एक वात करायची आणि अशा प्रकारे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिव्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची, धूप आणि अगरबत्ती ओवाळून तुम्हाला दिव्याची पूजा करायची आहे. फूल असेल तर फूल वाहा आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिले माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे. आता त्या दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची किंवा देव्हाऱ्यापुढे हा उपाय करत असताना आपण कोणती वस्तू जाळायची आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले दिव्याची पूजा आपण करून घेतली, त्याच्यानंतर ही ही सेवा करत असताना आपल्याला कापूर लागणार आहे. तर तो जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आहे तो कापूर जाळला तरी चालेल. पण तो कापूर जाळत असताना बघा, सगळ्यात पहिले दिवा लावला, दिव्यात तुम्हाला एक लवंग टाकायची आहे, दोन एक किंवा दोन तुम्हाला लवंग टाकायची आहे. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, अत्यंत म्हणजे अत्यंत प्रिय वस्तू आहे. ती माता लक्ष्मीला आकर्षित करते. आणि खरंच सांगते, हा उपाय किंवा ही सेवा जर तुम्ही कराल तर खरंच अष्टलक्ष्मी तुमच्या घरात वास करेल, यात काही शंका नाही. तर आता त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर साईडला आपल्याला कापराचं निरांजन घ्यायचं आहे. आता कापूर तुम्हाला थोडासा जास्त लागणार आहे, तर कापूर जाळताना आपल्याला एक सेवा करायची आहे. तर सगळ्यात पहिले ही हे सगळं केल्यानंतर आपल्याला एक गौ मा माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे की हे माता लक्ष्मी माते किंवा हे दुर्गा माते किंवा हे आई भगवती, मी तुझी ही सेवा किंवा हा उपाय माझ्या घरामध्ये सुख समाधान नांदू दे, माझ्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहू दे, पैसा आलेला टिकावा किंवा तुझा कृपा आशीर्वाद माझ्या घरावर कुटुंबावर राहू दे. सोबत कुलदेवीला पण आपल्या प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला आपल्या सेवेला चालू करायचं आहे. आता सेवा चालू झाल्या झाल्या तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की कापूर थोडा आपल्याला जास्त लागणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, तुम्ही सात कापूर जाळू शकता, पाच जा तुमच्या यथाशक्तीने, किंवा सेवा होईपर्यंत जर तुम्ही कापूर तुमच्या घरामध्ये जाळलात तर अतिशय उत्तम, अतिशय उत्तम. पण नसेल तर तुम्ही सात, पाच, अकरा या संख्येमध्ये कापूर जाळलात तरी चालेल. तर सेवेला चालू करतानाच आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे, पण कापूर जाळत असताना सुद्धा त्यामध्ये तुम्हाला लवंग टाकायचे आहे, एक किंवा दोन लवंग तुम्हाला टाकायचे आहे आणि सेवेला चालू करायचं आहे. आणि से कापूर आणि लवंग जाळायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं एक मंत्र म्हणायचं आहे, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, किंवा जो तु तुमच्या कुलदेवीचा मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. नसेल तुम्हाला कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर आपला नवार्णव मंत्र म्हणायचा, जो सगळ्या देवी देवतांची शक्तितत्व त्यामध्ये आहेत. तर ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर ज जरी हा मंत्र म्हणूपर्यंत जरी तुम्ही कापूर आणि लवंग जाळले तरी चालेल, काही हरकत नाही. आणि दुसरी सेवा म्हणजे पुढची सेवा जी आहे ते तुम्ही विना कापूर हे प्रमाण हात नाही लावायचं जाता केले तरी चालेल. आणि शेवटपर्यंत जर तुम्ही कापूर जाळलात तर मग चांगलंच. तर त्याच्यानंतर आता ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं सोळा वेळा गपकी प्रबल सोळा वेळेस मंत्रजाप झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची जी माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय आहे, जी या आठव्या दिवशी करणं करणं आहे किंवा प्रत्येक घरात झालीच पाहिजे. तर ती कोणती सेवा, तर महालक्ष्मी अष्टकम. तर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला या दिवशी या साडेसहा ते साडेसात या काळामध्ये आठ सॉरी अकरा वेळेस तुम्हाला महा म्हणायचं आहे. तर बघा, जे आपलं महालक्ष्मीचं महात्म्य हे पुस्तक असतं व्रतकथा, त्यामध्ये तुम्हाला शेवटच्या पानावरती महालक्ष्मी अष्टकम मिळ मिळून जाईल अगदी साध्या सोप्या पद्धतीत. म्हणजे कुणाकडे असतं नसतं तर हे पुस्तक जे शक्यतो सगळ्यांच्याकडे असतंच, तर याच्यामध्ये तुम्हाला अवैध महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. महालक्ष्मी आज आरती आहे. तर नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर अशा प्रकारे तुम्हाला अकरा वेळेस हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि तो दिवा जो आहे तो दिवा जोपर्यंत तेवत आहे, जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तसाच ठेवायचा. त्याच्यानंतर तुम्ही त्याचे तांदूळ वगैरे जे आहेत ते चिमण्यांना वगैरे घालू शकता. दिवा व्यवस्थित स्वच्छ करून परत ठेवू शकता, म्हणजे पण दिवा लगेच विझवायचा नाही. तर हे जे काही महालक्ष्मी अष्टकम आहे, खरंच सांगते माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावी आणि अत्यंत म्हणजे आवडणारी सेवा आहे. यासोबत तुम्ही सगळ्यात पहिले नवार्णव मंत्रानंतर श्रीसूक्त पण एक वेळा म्हणू शकता, कारण या दिवशी आपण जेवढ्या सेवा करू ना तेवढ्या कमीच आहेत. त्याच्यामुळे दिवा लावल्यानंतर कापूर झाल्यानंतर एक मंत्र सॉरी सोळा वेळेस तुम्हाला नवार्णव मंत्र, एक वेळेस सुर श्रीसूक्त काय, आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तुम्हाला अकरा वेळेसच म्हणायचं आहे. ताई एक वेळा म्हणू का दोन वेळा म्हणू का, नाही, तुम्हाला अकरा वेळेसच म्हणायचं आहे. ही सेवा अष्टमीच्या दिवशी अवश्य करा ताईंनो, अवश्य. मी असंच म्हणलं, असं म्हणजे मी असं नाही म्हटलं की तुम्हीच केली पाहिजे, तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर कुणालाही घरात करायला सांगा, पण ही सेवा तुमची आणि ही सेवा जी आहे ती तुम्ही खरंच सांगते अवश्य करा. आता ज्यावेळी आपण कापूर जाळत असतो त्यावेळी आपल्या ह्या सेवेचे अनेक लाभ आहेत, लक्षात घ्या. ज्यावेळी आपण कापूर जाळत असतो त्यावेळी आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये टिकू टिकून राहते. आणि खरंच सांगते, ही सेवा माता लक्ष्मीला आकर्षित आणि म्हणतो ना की प्रिय अशी सेवा आहे. जर आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही नवरात्रीच्या आठव्या दिवशी अष्टमीच्या दिवशी ही अष्टलक्ष्मीची सेवा तुम्ही कराल तर खरंच सांगते, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. जर तुमच्या डोक्यावरती कर्ज असेल किंवा एखाद्या पैशाचा प्रॉब्लेम तुम्हाला सध्या सतावत असेल किंवा मार्ग मिळत नसेल तर ही सेवा केल्यानंतर तुम्ही त्वरित अनुभव घ्याल की काही ना काही कुठून ना तर कुठून तरी तुम्हाला कशाची तरी लिंक भेटली किंवा कुठून तरी मार्ग मिळाला. असं एखादं वाटतं ना की समोर मला काहीच दिसत नाही आहे, आता मी काय करू, मला मार्गच दिसत नाही, पण तुम्हाला नक्की काही ना काही मार्ग मिळेल, धनप्राप्ती होईल, अचानक लाभ होतील, यात काही शंका नाही. आणि माता लक्ष्मी ही जेवढी चंचल आहे तेवढीच ती आपल्याकडे टिकवून ठेवणं हे आपल्या हातात असतं. बघा, ती आपल्याकडे आली की कधी एकदा बाहेर जाईन असं तिला वाटत असतं, कारण ती खूप चंचल आहे. पण टिकवून ठेवणं, तिला आपल्याजवळ टिकवून ठेवणं हे आपल्या हातात असतं आणि ती त्याचवेळी आपल्या हात घरात स्थिर राहते ज्यावेळी तिची सेवा आपल्या घरामध्ये आपल्याकडून होत असते. म्हणून ही सेवा तुम्ही या दिवशी, आणि याच दिवशी का करायची तर बघा, या दिवशी दिवशी देवीची सगळी तत्व, शक्तितत्व जी आहेत ती एकरूप झालेली असतात आणि म्हणून या दिवशी यावेळी म्हणजेच प्रदोष काळात तिन्ही सांजेच्या वेळी तुमच्या घरात जर ही सेवा घडली तर खूप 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 अतिशय उत्तम. त्याच्यामुळे ही सेवा मी एवढ्या लवकर शेअर करते कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण सेवा करायला म्हणजे मिळेल आणि त्याच्यापर्यंत पण माहिती पोहोचेल. तर चला, अजून काही तुमच्या कमेंट्स असतील याच्याबद्दल तर अजून विचारू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.